नमस्कार, मी श्री म्हात्रे सर, संचालक, म्हात्रे क्लासेस, पेझारी, अलिबाग. आज आपण यावर्षी म्हणजे 2025ला नवीन मेडिकल जी कॉलेज झालेली आहेत ती आपण बघणार आहोत. त्यामध्ये दोन MBBSची कॉलेज आहेत. त्यातलं एक गव्हर्मेंट आहे आणि एक सेमी गव्हर्मेंट आहे आणि एक डेंटल म्हणजे BDSचं गव्हर्मेंट कॉलेज आहे. अशी तीन मेडिकल कॉलेज यावर्षी सुरू झालेली आहेत. या तिन्ही कॉलेजचा यावर्षीच्या राऊंडमध्ये समावेश असेल. आता ती कॉलेज कोणकोणती आहेत ती आता आपण बघूया. बघा, 2025मध्ये मान्यता प्राप्त झालेले कॉलेज. एक, GMC Ahilyanagar, Ahmednagar college आहे. MBBSचं गव्हर्मेंट कॉलेज आहे आणि 100 सीट्स आहेत. या GMC Ahilyanagar कॉलेजचं यावर्षी राऊंडमध्ये समावेश असेल. आता दुसरं college ASPL CSMSS Medical College and Hospital, Chhatrapati Sambhajinagar. हे MBBSचं कॉलेज आहे. हे सेमी गव्हर्मेंट आहे आणि याची कपॅसिटी आहे 150 सीटची आणि हेही MBBSचं कॉलेज यावर्षी पहिल्या राऊंडपासून असेल. ही झाली यावर्षीची दोन MBBSची कॉलेज. एक आहे गव्हर्मेंट कॉलेज आणि एक आहे सेमी गव्हर्मेंट कॉलेज. आता यावर्षीचं BDSचं गव्हर्मेंट कॉलेज बघूया. नवीन BDSचं कॉलेज आहे गव्हर्मेंट डेंटल कॉलेज, जळगाव. हे नवीन BDSचं कॉलेज यावर्षी पहिल्या राऊंडपासून असेल. हे गव्हर्मेंट कॉलेज आहे आणि सीट्स आहेत 50. अशी ही तीन कॉलेज, त्यातली दोन आहेत ती MBBSची कॉलेज आहेत आणि एक आहे BDSचं कॉलेज. अशी ही तीन कॉलेज यावर्षी पहिल्या राऊंडपासून सहभागी असतील. नीटमध्ये पडलेले मार्क गेल्या वर्षीच्या मानाने कमी असल्यामुळे यावर्षीचा कट ऑफही कमी होऊ शकतो आहे आणि त्यामध्ये ही नवीन कॉलेज आहेत आणि या कॉलेजचा कट ऑफ अजून खाली येऊ शकतो. आपण इथं थांबूया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? चांगला वाटला असेल, आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण इथं थांबू. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओ घेऊन.